असं शूटिंग काढून मला माणसं नाही नाही नाही
नाही नाही सांगा तुम्ही.
आठवण ते बोलून द्या.
हा असं शूटिंग म्हणलं मग लक्षात जातं.
हां.
बोलता आलं पाहिजे, करता आलं पाहिजे, वागता आलं पाहिजे, त्याचा विजय निश्चित आहे. आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होतं? काहीच नव्हतं, पण त्यांनी मनातूनच bhagatshing shivaji maharaj जे महान होते का त्यांनी ते आपल्या स्वतःचा विचार नाही केला, समाजाचा विचार केला. म्हणजे समाजाचा विचार करतो, समाज किती महत्त्वाचा.
हं.
पहिला राजा राजासारखाच होता, आताचा राजा राजासारखा नाही, म्हणजे जनता स- मावळ्यासारखी राहणार नाही.
हं. राहणार नाही, बरोबर.
जे हुशार विद्यार्थी तेव्हा I P S अधिकारी होती, ढ विद्यार्थी राजकारणी माणूस होती, आणि ज्याला काहीच येत नाही ते होते महाराज. मग I P S अधिकाऱ्याला ऐकावं लागतं, नेत्याचं नेत्याला ऐकावं लागतं, महाराजाचं. म्हणजे तुकाराम महाराजांनी काय सांगितले, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा. जिथं जाळलं ती राख सापडाला अंगारा म्हणून लोकांनी नेली.
हं.
आणि आपण किती चांगलं जेवण करा, गंगा पुंजाला मळमळी येते, हे आपलं पुण्य नाही, हे डोक्यातलं काढून टाका.
खरं आहे.
तुकाराम महाराजांनी सांगितलंय, जगद्गुरु तुकाराम महाराज बरं का, जिथं कीर्तनाला जायचंय तिथं महाराजांनी गाववाल्याची वैरणीची पेंडी पण टाकायची नाही, गाडी व्हायला जर गेला तर. कीर्तन आपल्या कामाला हातभार लावणं म्हणजे आपण हित बघत होतो आपलं, लेकराचं नाही.
हो.
म्हणजे लेकराच्या वाट्याचं काम आहे ते आपण केलं पाहिजे.
आपण केलं.
मग आंबेडकर वडील त्याच्या बाजूला निघायला लागल्यावर आंबेडकरांनी त्याच्या बापाचा हात धरला, म्हणले बाबा तुम्ही जेवलाच नाही.
हं.
आता ह्या बघा, स्वामी विवेकानंद आहेत का, स्वामी विवेकानंदाचे वडील बी अडाणीच होते, पण त्यांचा उद्योग काय होता, आपला रथ हाणायचा घोड्याचा.
हां. हो. हां.
घोड्याचा रथ हाणायचा तर स्वामी विवेकानंदाचे वडील संध्याकाळी घरी आले. स्वामी विवेकानंदाला म्हणले, विवेक तू पुढे चलून कोण हाणार आहे?
हं. हं.
तर स्वामी विवेकानंद म्हणले, मी बी तुमच्यासारखं घोड्याचा तांग्यात हाणणार.
हं.
आपले वडील असते तर म्हणले असते आम्ही परेशान झालो घोड्याचा तांगे हाणून घेऊ. स्वामी विवेकानंदाच्या वडिलांनी स्वामी विवेकानंदाला कवटाळले आणि म्हणले, तुला रथ बी हाणायचा आहे ना, कृष्णाचा आणि अर्जुनाचा रथ दाखिला, की कृष्णासारखा रथ हाण, तू रथच हाण पण कृष्णासारखा रथ हाण.
हं.
तेव्हा स्वामी विवेकानंद झाले तर शिकागोची धर्मपरिषद झालेली. साऱ्यात मोठे गुरु कोण आहेत? आधी मायन बाप.
बरोबर.
जे बी मोठे झाले, शिवाजी महाराजाचे गुरु जिजामाता, माईबापापेक्षा मोठं कोणी नाही.
हं. हो. कोणीच नाही.
पण हे होतोय मेळ कसा, आपण लेकराला बाबा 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 करून त्याचं हित हित आहे का हित बघत नाही, ते मायाने वायाला जाते.
बरोबर.
आमचे लेकरं म्हणजे बाबा आई बापाची माया लेक जाई वाया.
हं. हं. म्हणजे अतिप्रेम हे अ, धोकादायक आहे मायबापाचं.
ते प्रेम आपण दाखवतोच, पण त्यात हित आहे का हित हे दिसत नाही ना.
हां.
आपल्याला वाटतं त्यात हित आहे त्यात, पण त्यात हित नाही त्यात.
हो. नाही ते.
garud जेव्हा पिल्लाला उडता येत नाही, ते उडायचं शिकत नाही, त्याला लांब वर नेतो सोडून देतो, त्या अपमान ते उडत.
बरोबर. हं.
वाघीण सिंहीण बी जेव्हा पिल्लाला जन्म देते, जे पिल्लू चालत तिच्यापाशी प्यायला येत नाही, ती त्याला मारून टाकते, तेव्हा ते जंगलाचा राजा होतो.
हं. हं. बरं.
ते आंबेडकरचं म्हणणं काय होतं आंबेडकरच्या वडिलाचं, की ते ज्या टायमाला शाळेत होते आंबेडकर, बारावीची परीक्षा द्यायला गेले, त्यांच्या घरची गरिबी होती.
हां. हां. हो.
घरची गरिबी होती तर त्यांनी मेसमध्ये डबा जे आणायचे ते दोन डबे आणले होते, पण एकच डबा भरून आणायचे.
हां.
आणि जे डबा हा आंबेडकरचे वडील, आणि जे आंबेडकर डबा खाते उरण तो डबा ते खायचे.
अ, त्यांचे वडील. हां. हां.
आणि ज्या दिवशी आंबेडकरला परीक्षेला सुट्टी होती, सुट्टीच्या दिवशी आंबेडकरचे वडील जेवले नव्हते आणि आंबेडकर बी जेवला नव्हता.
बरोबर आहे. हां.
मग आंबेडकरचे वडील बाहेर फेरफटका हाणायला गेले.
हं.
बाहेर फेरफटका हाणायला गेल्यावर आंबेडकरच्या वडिलाला वाटलं आंबेडकरचं जेवण झालं असेल काय की.
हां.
ते आले तर आंबेडकर झोपलेले होते.
हं.
झोपलेले होते, अंग उघडं होतं. तर आंबेडकरच्या वडिलांनी त्यांच्या अंगावर पांघरून टाकलं आणि बाजूला यायला लागले.
हं.
तर आंबेडकरनी त्यांचा हात धरला, म्हणले बाबा तुम्ही जेवून घ्या.
हं. हं.
ते म्हणले तुम्ही जेवलात का पोराला?
हं.
ते म्हणले हा जेवलोत. म्हणल्यावर मग आंबेडकर वडील त्याच्या बाजूला निघायला लागल्यावर आंबेडकरांनी त्याच्या बापाचा हात धरला, म्हणले बाबा तुम्ही जेवलाच नाही.
हं. हं.
त्याचे वडील म्हणले कसं काय म्हणलं तू जेवला नाही? ते म्हणले तुमचा डबा रिकामाच.
हं.
त्या टायमाला आंबेडकरचे वडील म्हणले माझी भूक भाकरीची नाही, तू इतका मोठा हो की तुझ्या नावानेच लोकांनी आपल्याला ओळखलं पाहिजे, ही माझी भूक आहे.
हं. हं. बरोबर.
तेव्हा आंबेडकर मोठे.
खरं आहे. ते त्यांच्या वडिलांनी त्यांच्या मनामध्ये पेरलं ते.
वडिलांनी त्यांच्या मनामध्ये पेरलं.
हां. म्हणजे माझी भूक ही भाकरीची भूक नाही, तुझ्या मोठेपणातच माझी भूक, मोठेपणा म्हणजे माझी खरी भूक ती आहे, तुझा मोठेपणा.
हा हा माझा मोठेपणा आहे, हा ती भूक आहे.
हां.
आणि मग प्रत्येक आईवडिलाचा विचार तसा पाहिजे. आता हे प्रत्येक आईवडील आपण काय म्हणतो तर आपल्या कामाला हातभार लावणं म्हणजे आपण हित बघत होतो आपलं, लेकराचं नाही.
हां. हो.
म्हणजे लेकराच्या वाट्याचं काम आहे ते आपण केलं पाहिजे, तेव्हा ते पुढे जाईल.
आपण केलं पाहिजे. आणि आप आपल्याकडे तसे शेतकरी लोक उलट म्हणते चल कामाला, आता आज आज शाळाला सुट्टी आहे तुझी, आज ट्युशनला सुट्टी आहे, चल शेतात कामाला.
मग मग हा आणि मग हे होतंय.
हां.
आणि बाबा बाबा करून लेकरू हे होत नाही.
खरे.
आता बघा आपण कुणी बी जे माणूस लेकराचा लाड करतोय का, लाड आणि लेकरू बाहेर जातो,
खरे.
त्याची राखण केली पाहिजे. आता आपण एखादा इथून जात असलं काय भेव वाटत असलं तर आपण काय म्हणायचं, भेव नको तू जा, पण वेगळ्या बाजूने वेगळ्या वाटाने आपण जायचं, त्याला काय होतंय का, काय होतंय का, महाग आपण राखण करायची, पण त्याला वाटलं नाही पाहिजे आपल्या महाग कुणी आहे.
हो. हा. मग लांब. हो. खरे.
हे जे मोठाले झाले तर ते त्याच्यामुळे झाले.
हम्म.
कोणता बी माणूस असून द्या तुम्ही कोणता बी बघा,
हम्म. बरोबर.
शिवाजी महाराजापासून तर रामापासून. आता राम राजा का म्हणून झाला एवढा,
हां.
ते माधवगिरीच मागून खायची, त्यांना घरून डबा येत नव्हता.
हां. बरोबर.
मग माधवगिरी मागून खाल्ल्यावर जाण राहते ना, गरिबीची जाण राहते.
हो. बरोबर.
मग ज्याला गरिबीची रा जाण आहे तोच रामासारखं राज्य करेल.
बरोबर.
जो येशीतच जन्माला आहे त्याला ऊन माहीत नाही, त्याला काय देणे काय.
हम्म. बरोबर.
ज्यांनी पांदीच पाहितली नाही ते पांदी मुक्त करायला कशाला बघायचं.
हम्म. खरं.
ज्ञानाचा जन्म दुःखाच्या आणि दरिद्र्याच्याच हृदयात होतो, येशीत बसून होत नाही.
ज्ञान खरं तिथं जन्माला येतं.
दुःखाच्या आणि दरिद्र्याच्या हृदयातच, दुसरीकडे कुठं नाही.
हं. खरं.
जसं कोळशाच्या खाणीत हिरा जन्मतोय का तसं बस आता करा बरं.
हां.
असं शूटिंग काढून मला माणूस नाही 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 नाही
नाही नाही सांगा तुम्ही, इकडं बघूच नका तुम्ही.
त्यांना जे आठवण ते बोलून द्या.
हा असं शूटिंग म्हणलं मग लक्षात जातं.
हां. बरं, मी असं धरतो आता तुमचं तुम्ही.
नाही नाही आता बंद करा पुन्हा एखादं
बरोबर.
नियमाने बरं का शास्त्रात ते कशाच्या कशाच्या तर काय की shivaji maharaj आहेत आपल्या गडावर.
हो हो
आता हे गादीमुळे त्यांचं लढाई
बरोबर.
हां.
तर आपण काय एवढे शहाणे नाहीत, पण एक विचार करायचा, जो राम आहे पृथ्वीचा पाताळाचा आणि आकाशाचा मालक, त्याला गादीवर बसायचं होतं रामाला.
हं. हं. हं, हं. हो.
मग रामाला गादीवर बसायचं होतं तर काही काही फक्त विरोध केला की तुम्हाला सिंहासन न सरळ त्यागून दिलं रामाने सिंहासन.
हं.
बरोबर.
गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज यांचे अभंग आता ते पाहिजे ना मग कळत. पण हे बामण आपल्याला तिथवर जाऊन देणार ना, काही अंधश्रद्धेचं तिथं फक्त मनात खालती
हं.
हम्म.
त्यांची सुरी नाही, तलवार नाही, त्यांची जबानच आहे.
हम्म.
जबानी काही काय बामणं होते चांगले.
हम्म.
आपण चाणक्याला डावले देणार नाही, चाणक्य चांगला नाही.
हम्म.
आपल्या देशाला दोनच माणसं चांगले लागले बघा, पंतप्रधान म्हणलं तर lalbagadurshastri आणि rastrapati म्हणलं तर abddul kalam.
हं.
बरोबर.
हे दोन रत्नाच्या खाणीच होते, पण त्यांना कोणी मानित नाही.
स्वार्थी झाले ते राज राजकारण चांगल्याच्या मागे लोक नाहीत.
स्वार्थी प पंडित जवाहर नाही नाही चांगल्याच्या मागं नाही.
म्हणजे जे काही सत्ता आहे आजकालची ही चांगल्याच्या मागं नाही, चांगल्यासाठी बी नाही.
हा, या सत्तेवाल्याला देणे घेणंच नाही काही.
हम्म.
सत्तेवाल्याला कुठं काय देणे घेणं?
बरोबर.
कोणचा एखादा महाराज तरी म्हणतो की मोठे सप्ते करू नका, कोट्यवधी रुपये खर्चू नका, तुमची लेकरं कुपोषणाने मरायला लागली,
हम्म.
हं.
तुमच्या लेकराला खाऊ घाला, असे सांगत नाही.
नाही, नाही.
तुकाराम महाराजांनी सांगितलंय, जगद्गुरु तुकाराम महाराज बरं का, जिथं कीर्तनाला जायचंय
हं.
तिथं महाराजांनी गाववाल्याची वैरणीची पेंडी पण टाकायची नाही. गाडी बैला जर गेलात तर कीर्तन करायला तुम्ही गाडी बैला झुपून घेऊन गेलात ना, गाववाल्याची वैरणीची पेंडी पण टाकू नका.
हं.
घोड्यावर बसून जर गेलात तर गाववाल्याची डाळ पण चारू नका
हं, हं.
हम्म.
घोड्याला, आणि फुकटचा बुका बी कपाळाला लावू नका, आणि गळ्यात फुलाची माळा बी घालू नका.
हम्म. हम्म.
आणि जर पैसे घेतले तर देती घेती नरका जाते.
नरका जाते.
अभंग कधी हे पैसे देते ना आपण, ते घेते ना आपण देतो, मग आपण दोन्ही नरकाला जाणार.
बरोबर. देतो. दोन्ही नरकाला जाणार आहेत.
सुख त्याच्यामुळेच नाही आपल्याला. तुम्ही किती सप्ते करा, तुकाराम महाराजाचा नियम मोडला की दुःख भोग नाही भोग.
खरं आहे.
अनिष्ट गोष्टीचं समर्थन करतो, मग ते श्रद्धेतून असो नाही तर अंधश्रद्धेतून असो.
हा, आणि तुकाराम जगद्गुरु आहेत ना, आणि ते जगद्गुरु असून काय म्हणतात, मज पामर असे काय थोर, पण म्हणजे इतका मोठा असून बी ते काय म्हणतात, मी लहानच आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं ऐकायचं नाही म्हणल्यावर ऐकायचं कोणा.
हम्म. म्हणजे हे सप्ते फिप्ते घालून काय उपयोग नाही म्हणायचं.
सप्ते घालायचं कसं आहे माहिती का? सप्ते घालणं म्हणजे आता किती पैशाची लूटमार आहे.
हो.
आता मोठा सप्ताह जर करायचा म्हणलं तर एक दोन कोटी रुपये जाते.
हं. हो.
मग एक दोन कोटी रुपयाचं जर तळं ते केलं तर पाणी प्यायला होईना आणि रामराज्य येईन.
हो. बरोबर.
झाडं लावले आता निस गुराढोराला तुकाराम महाराजांनी सांगितले निसर्ग हे वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडं वाढ.
शेतीला बी पाणी होईल, गुराढोराला प- पाणी होईल, पशु पक्षाला होईल. हम्म.
ज्ञानेश्वरांनी सांगितले, तुकाराम महाराजांनी सांगितलं, आपण त्यांचं ऐका ना.
हम्म.
हं.
सप्त्या प्रथेमुळे सप्त्यातून जर परिवर्तन झालं असतं तर चांगली गोष्ट.
खरंय.
सप्त्यातून परिवर्तन कुठं होतं? भगवानगड आणि नारायणगड हे दोन्ही रामन भरत होते.
हम्म.
रामातून भरताचं कसं नातं आहे तसं योगड राम होता आणि ते भरत होता, ते नातं राहिलं नाही.
बरोबर.
सप्त्यात बी महाराजाचं एकूण याला तर जमत नाही.
जमत आता.
आपापल्या टोळ्या मग काय साध्य काय केलं आपण सप्त्यातून?
खरंय. नाहीतरी मला वाटतं ही सप्ताहाची परंपरा जे खरे संत होते तुकाराम महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, त्यांच्या काळात कुठं सप्ते होते? भंडारे होते त्यांच्या काळात.
भंडारे होते, गाडगे महाराजाचा जेव्हा कीर्तन असेल तेव्हा खर्च नव्हता.
नाही, खर्च बी नव्हता, पण असले सप्ते नव्हते ना.
नाही
अमुक महाराज बोला आणि तमुक महाराज बोला, आणि सात सात दिवस नव्हते सप्ते,
नाही नाही समाजाला अहित आणि दुःख होईन असं काम करीत नव्हते ते महाराज.
नव्हते करी.
तसं काम
ते ज्या गावात जायचे एक कीर्तन झालं की संपलं.
कीर्तनाला त्यांना काय पैसे लागत नाही काही.
फुकट.
त्यांचा जन्मच जगाच्या हितासाठी होता. जेव्हा गाडगे महाराज मेले, आपण जर मेलो जर जाळलं आपल्याला तर राख अंगावर यायला लागले, लोक लांब होते.
हम्म. हो.
पण गाडगे महाराज मेल्यावर सावडाला जेव्हा लोक गेले का, जिथं जाळलं ती राख सापडाला अंगारा म्हणून लोकांनी नेली.
हम्म.
आणि आपण किती चांगलं जेवण करा, गंगा पुण्याला मळमळी येते, म्हणजे आपलं पुण्य नाही, हे डोक्यातलं काढून टाका.
हो. खरंय खरंय.
कितीही मोठा माणूस असून दे, पण एखाद्याचा फोटो लावला आपण घरात, चार माणसं पाय पडलेत म्हणून आपण पाय पडतो, तर उगा जगाच्या लाज का.
हम्म. हो.
पण जेव्हा तुकारामाचा, ज्ञानेश्वराचा, गाडगे महाराजाचा फोटो आपण अंधारात हृदयातून पाय पडतो का नाही, आंबेडकरचा फोटो,
हम्म.
हे महान कार्य समाज नाही आपलं अंतकरण सांगायला आपल्याला कुणी चांगलं केलं आणि कुणी वाईट. पण आपलं सांगणं म्हणजे कसं झालं, आंधळ्याच्या बाजारात तेच मी ऐकले चला जातो गडावर आता आपलं ह्यांचा टाइमपास म्हणून
हम्म. तुम्ही आपलं हे सांगत असता सगळे पुस्तक वाचिता
त्यो तसला ध्यान
असं?
पुस्तक
पुस्तक वाचिलं का त्यांनी सकाळी सगळं सांगणार.
हा. असं?
पुस्तक म्हणजे कादंबऱ्या ते वाचले पण साऱ्यात
कीर्तन ऐकलं का संध्याकाळी कीर्तन, सकाळी पूर्ण कीर्तन.
हा.
आता हे ग्रंथ म्हणजे कोणते आंबेडकरचं वाचले, ह्यांचं सारेच वाचले.
हा.
हे महान लोक आहेत ना, ते लय महान लोक आहेत, हे आपल्या लक्षातच आहे ना.
हो. खरे
ते
वाचनाने माणूस हुशार होतो.
काय होतंय आता, एखाद्याला ज्ञान जरी असलेलं आहे, तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा. ज्याच्यात भक्ती प्रेम नाही का ते ज्ञानाचा काही उपयोग नाही. किती जरी ज्ञानी असला त्याची वर्तणूक जर बेकार असली तर काही उपयोग नाही. ते तुकाराम मुंडेला अधिकार आहे, बाकीच्या कलेक्टरला अधिकार आहे, पण त्याच्यापेक्षा प्रेम आणि कनवाळा ना तो न्याय चांगला देतो.
खरंय.
त्यांनी जर सारे न्याय चांगले दिले तर हे कुठं काहीच होणार नाही. पण आता काय झालंय, तो हुशार विद्यार्थी होता का, ढ विद्यार्थी, हुशार विद्यार्थी आणि मध्यम विद्यार्थी. जे हुशार विद्यार्थी तो I P S अधिकारी होते, ढ विद्यार्थी राजकारणी माणूस होते, आणि ज्याला काहीच येत नाही ते होते महाराज. मग I P S अधिकाऱ्याला ऐकावं लागतं, नेत्याचं नेत्याला ऐकावं लागतं, महाराजाचं म्हणजे महाराजाचं काम ऐकत ते महाराजाच्या मागं मतदान असते, गोरगरीब जनता त्याच्यामुळे ऐकत येते.
बरोबर.
ह्यांना काही देणं घेणं नाही, सारं कळत यांना.
बरोबर.
फक्त ही लूटमार हे व्हायला लागली बघा शेतकऱ्याची.
हं.
शेतकऱ्याची अंधश्रद्धेत लय गुरफाटला आणि शेतकरी ते निघत नाही.
हे महाराज लोक कधी शेतकऱ्याला न्याय द्या, शेतकऱ्याला मदत द्या असं म्हणत नाहीत कधी. हा.
मग महाराज लोकांनी काय म्हणायला पाहिजे, यांनी किती दिंडीला तिकडे लोक घेऊन जाते, त्यांनी उठाव खायला पाहिजे ना.
हो.
त्या कारखान्यात काटा हाणते, कापसाला भाव नाही, ह्याच्यासाठी झटायला पाहिजे ना.
हा. बरोबर.
शेतकऱ्यासाठी झटणार फक्त lalbagadurshastri होते, जे जवान जे किसान म्हणते.
हं.
बाकी कोणत्या पाठीमागं साऱ्या समाजाचा उभा राहील.
हं.
आता न्यायालयावर बी दबाव येते, न्यायालयावर दबाव आल्या मग काय राहील?
हो. न्याय संपला ना.
हा, आपण न्याय मागायला न्यायालयात जातो, ते जेजवरच जर दबाव आला,
हं.
जेज बी असा पाहिजे मरण पत्करीन पण न्यायच घेईन.
हं.
जीव प्यारा झाला प्रत्येकाला, bhagatshing साठी.
हं. जिथं न्याय संपला तिथं रामराज्य कसं येईल पुन्हा?
हा, रामराज्य त्याच्यासाठी न्याय म्हणजे न्याय.
हं.
तिथं न्याय दिल्यावर मरण येते का जीवन जगत होतं आपण, ह्याचं पाहत नव्हता राम.
बरोबर आहे.
न्याय म्हणजे न्यायच होता, ते राहिलं नाही आता. आपणच सुरुवात करीत नाही तर आपण सुरुवात करून कोण टिकून देणार आहे आपल्याला?
हं.
खरं आहे.
त्या टायमाला सत्याच्या बाजूने लोक उभं राहायचे, आता सत्याच्या बाजूने कुणी उभं राहत?
लोकाला बी देणं घेणं नाही सत्याच्या बा- बाजूने उभं राहायचं का नाही त्याचं.
आता काही बी होऊ द्या अर्ध्या अर्ध्या.
हो.
लोकाला देणं घेणं आहे, पण लोकाला देणं घेणं आहे, पण पहिलं कसं होतं, जो मोहरपे होता तो मोहरपे बी चांगला होता.
हं. हं.
मोहरपे म्हणजे कसं, आता पहिले शिवाजी महाराजाच्या काळात नेतृत्व म्हणजे स्वहितासाठी त्यांनी काहीच केलं नाही.
नेतृत्व करणारा. हं.
आता जर तुम्ही मला मोठं करायचं गेलं, समजा बरं आहे बाबा कुठं महाग राहायचं बसा, जे मिळतं ते मीच खाऊन घेतोय, तर माझ्या मागं तुमच्या कसं राहतात?
मग विश्वास रा- विश्वास लोकांचा राहत नाही.
हा, पहिला राजा राजासारखाच होता, आता तर राजा राजासारखा नाही, म्हणजे जनता स- मावळ्यासारखी राहणार नाही.
हं. राहणार नाही, बरोबर आहे.
मेन गोष्ट राजा राजासारखा पाहिजे, मग जनता मावळ्यासारखी होती.
खरं आहे.
खरं आहे.
अगदी खरं आहे.
शिवाजी महाराजासारखा राजा असला तर मावळे तयार होते, पण राजा तसा नाही तर जनता कुठून तयार होते? चला जावा का.
हो.
असं ह्यात परि हे परिवर्तन होण्यासाठी तुमच्या थोडक्यात काय काय व्हायला पाहिजे, नवीन पिढीने काय करायला पाहिजे किंवा आपल्याला मार्गदर्शन म्हणून समजा शेवटी कसं होतं, कुणी ना कुणीतरी एक अं, विचाराचं बीज पेरायला पाहिजे.
हा हा
तुम्ही एक विचाराचं बीज पेरायला, तुमच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना काही गोष्टी थोड्याफार का होईना कळायला लागल्या. समजा तुम्ही जे बोलला त्याचं तुमच्या विचाराने समजा असं काय मग लोकांना प्रे- प्रेरणादायी विचार काय सांगता येईल?
हा प्रेरणादायी विचार म्हणजे सुरुवात आपल्यापासूनच करायला पाहिजे.
हम्म.
आता आपल्यापासून म्हणजे कशी, जशी देश स्वतंत्र होण्यासाठी bhagatshing आंनी केली तितका त्याग पाहिजे. तितका त्याग केल्यावर आपण ते लोक मागे येतील. पण आपल्यापासून तर बोलण्याचा त्याग आहे, करण्याचा नाही. मग ज्याच्यापाशी करण्याचा त्याग होईल त्याच्या मागे जनता ऑटोमॅटिक येईल.
बरोबर आहे.
आपल्यापाशी नुसतं बोलण्याचा आहे, करण्याचा नाही. ज्याच्यापाशी करण्याचा आहे ते सारंच करील. बोलता आलं पाहिजे, करता आलं पाहिजे, वागता आलं पाहिजे, त्याचा विजय निश्चित आहे.
खरं आहे.
आंबेडकर, dr.babasaheb ambedkar काय होतं, काहीच नव्हतं, पण त्यांनी मनातूनच केलं.
हो.
bhagatshing shivaji maharaj जे महान होते का त्यांनी ते आपल्या स्वतःचा विचार नाही केला, समाजाचा विचार केला. आणि जो समाजाचा विचार करतो समाज कधी महाग आहे.
हम्म.
सत्य कळत आहे शेवटला कधी ना कधी सत्य कळत
कळतंय, कळतंय.
हम्म.
आहे.
खरं आहे.
सत्याचा विजय होतो पण भोगावं लागतं.
हम्म.
हा, त्याग लय मोठा आहे.
त्याग लय मोठा आहे. सत्यासाठी त्याग लय मोठा करावा लागतो.
त्यागापेक्षा मोठं काही नाही. त्याग कुणाला करायचा म्हणजे आता पायरी व्हायची म्हणल्यावर थोडे शनीचे खाव सहन करायला लागते आणि देव व्हायचं म्हणल्यावर पाठीवर आणि पोटावर तुमची गरज करावं लागते.
सहन करावं. खरंय.
त्याच्यामुळे सुरुवात आपल्यापासूनच करावं लागेल.
हम्म.
खरं आहे. ते परिवर्तन प्रत्येकाला आपल्या ह्यात करावं लागतं.
हा, आपण सुरुवात केली की सारं होते.
खरंय.
तर चला, दे करा.
बरोबर.